जिल्हा अधिकाऱ्यांवर आरोप या कारणासाठी पुन्हा लॉंग मार्च काढणार महेश कांबळे निष्क्रिय जिल्हाधिकारी राजा दुष्काळ पूर आणि अवकाळी पाऊस नुकसान यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी कुठे जाण्याचं औदार्य दाखवलं नाही केवळ कार्यालयात खुर्चीवर बसून सुस्तपणाने कारभार करत आहेत त्यांनी कोणतेही प्रकरण आपल्याकडून हाताळलं नाही ते फक्त खुर्चीत बसून राहतात त्यांनी आंबेडकर समाजावरही अन्याय केलाय ते फक्त पालकमंत्री खाडे यांचे भावले बनले आहेत असा आरोप महेश कांबळे यांनी केलाय त्यामुळे आज जिल्हाधिकारी हटाव सांगली बचाव कृती समिती स्थापन करण्यात आली आहे अशी माहिती त्यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे सांगली जिल्ह्याच्या इतिहासामध्ये सध्याचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्यासारखा दुसरा जिल्हाधिकारी भविष्यात होणार नाही याचं कारण असं की गेल्या त्यांच्या दीड दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये दुष्काळी परिस्थिती जिल्ह्यामध्ये निर्माण झाली अवकाळी पाऊस झाला पुरासारखी परिस्थिती निर्माण झाली पण जिल्हाधिकारी हे खुर्ची सोडून आणि केबिन सोडून बाहेर जायला तयार नाहीत हे कुठंही अशा घटनेच्या ठिकाणी स्वतः जाण्याचं जा औदार्य दाखवत नाहीत जिल्हाधिकाऱ्यांना त्यांचा कारभार फक्त खुर्चीत बसून कार्यालयात बसूनच करायचं आहे का आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं जा तर या जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या दीड दोन वर्षाच्या कार्यकाळात एक म्हणता दोन वेळा आंबेडकरी समाजावर अन्याय करण्याचा प्रयत्न झाल्याचा दिसून आला त्याचं कारण असं की बेडगेसारख्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या स्वागत कमानीसाठी एक म्हणता दोन वेळा आम्हाला आंबेडकरी समाजातल्या एक वर्षाच्या लहान मुलासहित नव्वद वर्षाच्या वृद्धासहित मुंबईला दोन वेळा लाँग मार्च काढावा लागला त्यामध्ये त्यांचा हालगर्जीपणा दिसून आला आणि हा हालगर्जीपणा जिल्ह्याचे पालकमंत्री मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांच्या दबावाखाली त्यांनी केला कारण असे अनेक विषय आहेत आज मला एक सांगा शास्तर शास्तर की त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जे शस्त्रपरवाने नवीन दिलेले आहेत त्या शस्त्र शस्त्र परवाने देत असताना त्यांनी पोलीस प्रशासनाचा अहवाल घेतलेला आहे का किंवा गुन्हे दाखल असणाऱ्या लोकांना त्यांनी शस्त्र परवाने दिलेले आहेत का ह्या प्रकरणाची सखोल चौकशी उच्चस्तरीय स्तरावर होणं गरजेचं आहे तसेच बदलापूरसारखी घटना महाराष्ट्रात घडल्यामुळं महाराष्ट्र ह्या प्रकरणामध्ये संवेदनशील असताना सांगली जिल्ह्यातल्या देशिंग इथं असाच प्रकार एका शिक्षकानं तेरा चौदा वर्षाच्या मुलीचा विनयभंग करून केला ह्या प्रकरणामध्ये सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांची कुठं तत्परता दिसून आली नाही जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या विषयात कोणत्याही पद्धतीची प्रेस घेतली नाही किंवा आपली भूमिका स्पष्ट केली नाही मग जिल्हाधिकारी हे सांगली जिल्ह्याचे कुटुंबप्रमुख असतात जिल्ह्यात काही जरी झालं तर जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी असते मग जिल्हाधिकारी अशा गोष्टींमध्ये दुर्लक्ष का करतात ह्याचं कारण काय ह्याचं कारण असं की त्या खुर्चीवर जिल्हाधिकाऱ्यांचं प्रेम आहे खुर्ची सोडून जिल्हाधिकारी जायला तयार नाहीत केबिन सोडून जिल्हाधिकारी जायला तयार नाहीत या त्यांच्या कार्यकाळामध्ये दीड दोन वर्षामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी कुठली कामं अशी केली की त्यांचा अभिमान वाटावा एक तरी काम त्यांनी सांगावं सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांचं असं कुठलं विजन जनतेसमोर त्यांनी आणलं की सांगली जिल्ह्यात बाबा एखादी तरी गोष्ट मी इथून बदलून गेल्यानंतर ना माझं नाव निघेल असं मग अशा ह्या निष्क्रिय जिल्हाधिकाऱ्याला सांगली जिल्ह्यामध्ये राहण्याचा अधिकार नाही म्हणून आज आम्ही या सर्व मुद्द्यांच्या विषयावर जी प्रेस घेतलेली आहे या प्रेसच्या माध्यमातून मी आज जाहीर करतो आहे की जिल्हाधिकारी हटाव मोहीम आणि जिल्हाधिकारी हटाव कृती समिती ही आज आपण स्थापन करतो आहे या स या कृती समितीमध्ये आपण सर्व जातीधर्माचे लोक सर्व सामाजिक संघटनांचे लोक सर्व पक्षांचे लोक या सर्वांना घेऊन सांगली जिल्ह्यामध्ये आपण जनआंदोलन उभारणार आहोत त्यामुळं या सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी हे सुरेश खाडे पालकमंत्री यांच्या हातचा भावला असल्यासारखं त्यांचं काम सुरू आहे सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम त्यांच्या हातून होत नाही आहे त्यामुळं आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील महसूल मंत्री विखे पाटील साहेब असतील यांना माझी विनंती आहे येणाऱ्या वीस दिवसामध्ये आशा या सांगली जिल्ह्याच्या निष्क्रिय जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांची तात्काळ चौकशी समिती नेमून यांची अन्यत्र कुठेही बदली करा जर तुम्ही या वीस दिवसामध्ये बदली केलेली नाही तर सांगली जिल्ह्यामध्ये सर्व पक्ष सर्व सामाजिक संघटना सामान्य नागरिकांना घेऊन मोठं जनआंदोलन उभं केलं जाईल आणि वीस दिवसानंतर मग गरज पडली तर पुन्हा आम्ही लॉंग मार्च काढण्याच्या तयारीत ता आहोत मिरज ते मंत्रालय किंवा सांगली ते मंत्रालय असं लाँग मार्च जर आम्ही काढला तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे तुमचं महाराष्ट्रातलं सरकार आणि प्रशासन असेल त्यामुळं मी आज जाहीर करतो की जिल्हा या सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी कोणत्याही अशा ठोस कामांमध्ये त्यांची तत्परता दाखवलेली नसल्यामुळं तात्काळ महसूल मंत्र्यांनी त्यांना इथून बदली करावी त्यांची चौकशी समिती नेमावी त्यांच्या कार्यकाळातल्या झालेल्या सगळ्या कामाचं फंड वाटप असेल किंवा कोणत्या सर्व कामांचा विषय त्याची उच्चस्तरीय चौकशी नेमून तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावी अशी मी आज मागणी करतोय ताज्या बातम्यांसाठी महान करिअर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा